नमस्कार. सध्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं अनुदान वाटप पहिल्या टप्प्यामध्ये झालेलं आहे, परंतु पहिल्या टप्प्यातील अनेक शेतकऱ्यांना त्यांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नसल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक कार्ड किंवा ॲग्रीस्टॅक farmer ID हे इश्यू न झाल्यामुळं त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वर्ग करण्यासाठी अडचणी येत आहेत. आता farmer Agristack ID अनेक शेतकऱ्यांनी काढूनही घेतलेला नाही, परंतु ज्यांनी कोणी काढून घेतला असेल त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे ID हे इश्यू करण्यात आले नाही. जेव्हा शेतकरी फार्मर IDसाठी ॲग्रीस्टॅक कार्डसाठी CSC सेंटरमधून आपल्या जमिनीचे कागदपत्र जसे की 7/12, 8 आणि आधार कार्ड, बँक डिटेल्स घेऊन CSC सेंटरमध्ये जातो आणि CSC सेंटरमधून त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यात येतं. आता हे ऑनलाईन ॲप्लिकेशन तलाठी मंडळ अधिकारी यांच्या डेस्कवरती पोचतं आणि त्यानंतर त्यांनी त्यासाठी मंजुरी देणं आवश्यक असतं. परंतु प्रत्येक तलाठी हे आपल्या हाताखाली सहाय्यक नेमणूक करतात आणि तो सहाय्यकच शेतकऱ्यांचे 7/12, 8 फेरफार याविषयी तो कामकाज करतो. त्यामुळे अनेक तलाठी हे कामचुकार असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळं अनेकदा शेतकऱ्यांच्या संबंधित जे जे ऑनलाईन कामकाज असतं ते प्रलंबित राहिल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचा दुसरा भाग असा असतो की शेतकऱ्यांना प्रत्यक्ष येऊन आपल्याला भेटावं, चिरीमिरी द्यावी आणि मग तिथून पुढे त्या शेतकऱ्यांचं कामकाज हे मार्गी लागतं. जर असं असेल तर ऑनलाईन करण्याचा किंवा शासनानं जे काही ऑनलाईन कामकाज सुरू केलं आहे त्याचा उपयोग काय? जर 4-4 महिने, 5-5 महिने शेतकऱ्यांना त्यांचा फार्मर ID application केल्यानंतर देखील जर इश्यू होत नसेल आणि त्यांना त्यांच्या अनुदानाची रक्कम मिळत नसेल किंवा शासनाच्या विविध अनुदानाच्या योजना घेण्यासाठी अडचणी येत असतील तर शासनानं, महाराष्ट्र सरकारनं हे ॲग्रीस्टॅक कार्ड आणलंच कशासाठी, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. कारण इतर सर्व जे काही अनुदान आहेत ते आतापर्यंत शेतकऱ्याचं आधार कार्ड ज्या बँकशी लिंक असेल त्या खात्यावरतीच सर्व अनुदान प्राप्त होत होते आणि प्राप्त होत आहेत.
तर मग हे ॲग्रीस्टॅक हे मधीच कशासाठी काढलं? जर शासनाची परिपूर्ण यंत्रणाच अजून सज्ज नसेल आणि 100% शेतकऱ्यांना अजूनपर्यंत ॲग्रीस्टॅक कार्डचं वितरणच झालेलं नसेल, तर ही अट अतिवृष्टी अनुदानासाठी शासनानं का ठेवली? याचा अर्थ एवढाच होतो की शेतकऱ्यांना त्रासून त्रासून, कष्टून कष्टून त्यांना देण्यात येत असलेली मदत ही तिष्टून आणि दिरंगाई करून देण्याची मानसिकता दिसून येत आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना अजूनपर्यंत शासनानं जाहीर केलेली अल्पशी तुटपुंजी मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पोहोचलेली नाही. तुमच्या खात्यामध्ये ही अनुदानाची रक्कम आली किंवा नाही, जरूर कळवा. धन्यवाद.